हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो सकाळची काही गडबड आणि तुम्हाला दिसत असतील इथं केस मोकळे आहेत माझे. काही नाही, आरोही डोक्याचा क्लचर घेऊन गेली आणि त्यामुळे इथे जरा माझा मूड ऑफ झाला होता, कारण किती घाई गडबड असते ना सकाळी सकाळी. म्हणजे भाजी करायची, पोळी करायची, ब्रेकफास्ट बनवायचा, त्यात मग एखाद्याचं येऊन जातं की नाही मला हे नको तर मला हेच बनवून दे, आणि त्यात मग म्हणजे केस बांधायला पण वेळ नसतो आणि त्यात असे बांधलेले केस बघा आरोही क्लचर घेऊन गेली आणि मग माझे असे प्रॉब्लेम झाले. सो भाजी वगैरे टाकायला सुरुवात केली आणि जाऊन आधी क्लचर शोधून आणलेत. क्लचर भरपूर आहेत, भरपूर आहेत, पण <laughs> सांगते मी पुढे तुम्हाला याबद्दलची स्टोरी. चला आधी स्वयंपाक करून घेते आणि आज जरा वेगळी भाजी बनवायचा प्रयत्न केला. मेथी भरपूर घेऊन आले होते मी, कन्फ्यूज होती जरा. आधी तर वाटलं छान मेथीचे पराठे करते, पण मग पराठे केले की मग पुन्हा कढी करा, हे करा, ते करा, भरपूर तामझाम असतो. त्यापेक्षा ना डोक्यात विचार आला, चल मस्त ना मुगाची डाळ टाकून स्नेहा मेथीचीच भाजी बनव, खूप भन्नाट लागते बरं का. म्हणजे मला तरी फार आवडते तो मेथीचा फ्लेवर आणि ती डाळ वगैरे मस्त लागते. आणि रेसिपी विचाराल ना तर अगदीच साधी, काही नाही, फक्त आपली मोहरी आणि जिरं तडतडलं की त्यात कांदा, टोमॅटो आणि भरपूर आलं लसूणची पेस्ट घातली मी, ते छान परतून घेतलं. त्यानंतर तिखट, मीठ, हळद म्हणजे जे काही आपले सुके मसाले असतात ते घातलेत आणि त्यानंतर थोडासा गोडा मसाला घातला मी, मला आवडतो गोडा मसाला. आणि त्यानंतर आता यामध्ये घालते आहे मी मेथी. मेथी जर परतून झाली, तिला छान तेल सुटलं की लगेच जे आहे त्यामध्ये मग मुंगाची डाळ घालते. आंघोळीला जायच्या आधीच मुंगाची डाळ मी इथे भिजू घातली होती, त्यामुळे कसं ती डाळ लवकर शिजून येते आणि दुसरं म्हणजे आपला गॅस भरपूर वाचतो बरं का. म्हणजे आता मी सवयच लावून घेतलेली आहे ही स्वतःला. म्हणजे मला वरण भात जरी लावायचा असला ना तरी मी पाच एक मिनटं आधी ते भिजायला घालून देते. पाच एक मिनटं नाही, चांगले अर्धा तास आधी भिजायला घालते आणि नंतरच जे आहे कुकर लावते किंवा मग कोणतेही डाळीचं जे काही मला बनवायचे असतात ना भाज्या, अशाच प्रकारे बनवते मी. भाजी बनली, पण पिहूचं चाललेलं होतं की नाही मम्मा मला पराठे दे. आणि होतंही कसं माहीत आहे का, त्याला कोणतीही भाजी दिली ना म्हणजे त्याला जी आवडत नसले ती की मग तो काय करतो, फक्त लावून लावून जेवतो आणि आपण मात्र समाधानी असतो की हो हो मुलांनी भाजी खाल्ली. पण खरं तर त्या भाजीतलं जितकं त्याच्या शरीरात जायला पाहिजे ना तितकं जातच नाही. त्यापेक्षा बऱ्याचदा पराठे परवडतात बरं का. म्हणजे पराठ्यात आपण जितकी भाजी घातलेली असली ना तितकीच्या तितकी जी आहे त्याच्या पोटात जात असते. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे त्यावर प्रोसेसही जरा कमी केलेली असते, म्हणजे जशीच्या तशी ती आपल्या शरीरात जाते. आणि म्हणजे मी पिहूला दोन दोनदा सांगितलं, बाळा बॅग चेक कर, बॅग चेक कर. हो मम्मा सर्व डन आहे, सर्व डन आहे केलं आणि वर्कबुक घरीच ठेवलं. मग काय धावत धावत खाली आली, त्याला वर्कबुक दिलं आणि फायनली आता पिहूची बस गेली.
वर आली आणि थोडं जे आहे श्वास घेतला मोकळा आणि त्यानंतर आता मला भयंकर भूक लागली होती. सो रात्रीची खिचडी होती ती दिली फोडणी. त्यानंतर आरोहीला आणि पिहूला ब्रेकफास्टसाठी फोडणीच्या शेवड्या बनवून दिल्या होत्या. सो त्यातल्याही थोड्याशा होत्या त्याही घेतल्या आणि एक पूर्ण डाळिंबही इथे मी घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल बाई गं स्नेहा सकाळी सकाळी किती खाते, पण सकाळची ही एकच वेळ अशी असते का आपण पोटभर जेवलं पाहिजे, म्हणजे गरज असते ती शरीराची, कारण रात्रभर आपलं पोट उपाशी असतं आणि त्यानंतरही आपल्याला भरपूर कामं करायची असतात, त्यामुळे सकाळचा नाश्ता भरपेट करायचा.
बरं, मला ना तुम्हाला आता एक गोष्ट दाखवायची आहे बघा. आधी तर हा हा जो टेडी आहे ना, याचं काय करते ते दाखवतेच तुम्हाला, पण त्याआधी बघा. सो ही ना ही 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 माझी एक डॉल होती आणि तिचा हा चेहरा आहे, बॉडी तर गेली केव्हाचीच. आणि काहीतरी कपडा ना मी असे वेण्या वगैरे असे गुंफून वगैरे मस्त हिच्या लांबल्या वेण्या बनवल्या होत्या. इन शॉर्ट काय तर हे मी माझं एक म्हणजे क्लचर याला हँग करण्यासाठी, इन शॉर्टमध्ये आपण त्याला कचर क्लचर हँगर म्हणू शकतो. सो ते बनवलं होतं. आणि आज बघा याला एकही क्लचर नाहीत आहे हे छोटे मोठे, पण काय होतं सकाळी सकाळी इतकी घाई गडबड असते, जे क्लचर माझ्या डोक्याला असतं ना आरोहीला तर नेमकं तेच हवं असतं आंघोळ करताना, कारण आधी मी आंघोळ करते आणि मोठं क्लचर ऑब्व्हियसली केस मी वर गुंडाळते आणि बऱ्याचदा काय होतं स्वयंपाक करताना मग ते तसंच राहतं किंवा मग मी केस जरी विचारले ना तरी घाईघाई तेच लावून देते. आणि तिला तर क्लचर्स कधीच दिसत नाही, तिला दिसतं ते फक्त माझ्या डोक्याचंच क्लचर. सो असं नेहमी होतं. आणि तिला आज मी ओरडले, जागं बाई तिथे भरपूर क्लचर्स आहेत, तर तिने मला ओढून आणलं, बघ तिथे एकतरी क्लचर आहे का. आणि खरंच इथे एकही क्लचर नाही, म्हणजे जे तिच्या कामात येऊ शकेल असं. आणि क्लचर कुठे आहेत दाखवते मी तुम्हाला. आणि ही म्हणजे हंड्रेड पर्सेंट माझी चुकी असते बरं का, जिथं गेली ना तिथे क्लचर काढून ठेवत असते. हे बघा माझे क्लचर्स असतात कर्टन्सला आणि एकही नाही बरं. इथे ना ही सहसा आमची म्हणजे पिहूची स्टडी घ्यायला बसते मी, किंवा मग निवांत मला व्हिडिओ एडिटिंगला मी इथे बसत असते, किंवा मग बऱ्याचदा असं निवांत आराम करायचा असला तर इथेच बसते. आणि असं रेटलं की मग त्रास होतो ना, सो क्लचर धरलं की पडद्यांना लावून देते. सो इथे बघा या तीन प पडद्यांना माझे चार क्लचर्स, आणखी एक आहे. आणि पडद्यांव्यतिरिक्त माझे क्लचर मिळतात, तुम्ही गेस करू शकता, ते म्हणजे माझ्या garden मध्ये. पण इथे सुद्धा मला एक क्लचर सापडला बघा, एक इथे एक इथे, इथे असतात बरं का. म्हणजे आंघोळ करून आले की इथे मी लावून देते, केस विचरून असा छोटा क्लचर लावत असते. पण आरोहीला हे क्लचर्स कधीच दिसत नाहीत, तिला माझ्या केसांचेच क्लचर दिसतात. <laughs> आणखी आहेत, आणखी आहेत. ही एक माझी फेवरेट जागा आहे. नेहमी तुम्ही मला इथे बसून चाय पिताना किंवा गप्पा गोष्टी करताना तुमच्यासोबत बघितलं असेल. आणि काय होतं मग गप्पा गोष्टी झाल्यानंतरही मी निवांत इथे बसते, तेव्हा मग माझ्या केसांचे क्लचर अशा प्रकारे जे आहेत इथे ग्रिलला काढून ठेवत असते.
आणखी आहे का बाबा? नाही, एकच. अरे इथे पण आहे बघा. बघा एवढे सर्व क्लचर्स आहेत पण वेळेवर एकही सापडत नाही. आणि या क्लचरसाठी तर आमच्या दोघी मायलेकींचं बऱ्याचदा भांडण होतं सकाळी सकाळी, कारण मला ना माझ्या केसांचं क्लचर असं कोणी काढून नेलं ना बिलकुल आवडत नाही. आणि एकतर स्वयंपाकाची घाई असते, मग ते स्वयंपाक करता करता आधी हात धुवा, मग केस सांभाळा, आणि केसांचे हात तर ऑब्व्हियसली स्वयंपाकाला लावता येत नाही, पुन्हा केस धुवा. हे असं जे आहे माझा सकाळचा स्ट्रगल असतो तो वेगळा आणि आरोहीचं चाललेलं असतं ते वेगळं. आणि मग नाही म्हटलं तर मग होतं आमच्या मायलेकीची भांडणं. बरं चला, आता सर्व क्लचर शोधून शोधून आणलेत. <laughs> म्हणजे आता आठ दहा दिवस तरी आमच्या मालिकेची भांडणं होणार नाहीत. मी ना सर्वांना सर्वांना म्हणजे ओरडत असते की जा म्हणजे वस्तू जागच्या जागी ठेवा म्हणून, पण हा नियम ना या बाबतीतला माझ्याच्याने बऱ्याचदा मोडला जातो. माझ्याचमुळे जे आहे बऱ्याचदा हे इथले क्लचर ना कर्टन्सला असतात, कधी बेडशीटला असतात, कधी बाथरूममध्ये असतात, तर कधी कधी नाही, नेहमीच garden मध्ये असतात. पण चला फायनली आज सर्व शोधून शोधून मी इथे लावलेत. आणि आता मला garden चं जे आहे थोडंसं काम करायचं आहे आज, आणि सोबतच ना आज तुमच्यासोबत मस्त आज बनवणार आहे मी आवळ्याचा मुरब्बा. भरपूर दिवस झाले बनवले बनवलाच नाही. आता सीझन आहे आवळ्याचं, नवीन नवीन भरपूर आवळे आलेत बाजारात. म्हटलं चला या सीझनमध्ये तीन चारदा तरी मुरब्बा म्हणजे खाऊन झाला पाहिजे.
बनवायचं म्हटलं आणि बघा लगेच आली किचनमध्ये. हे काही आवळे आहेत जे मी वाफायला ठेवलेले आहेत आणि हे स्टीमर आलं ना तेव्हापासून खरंच खूप हेल्प होते आहे बरं का मला. म्हणजे बरीचशी कामं सोपी होतात आणि काही नाही, फक्त दहा मिनटं जे आहेत मी हे आवळे वाफवून घेतलेत. जास्त वाफवून घेतलेत की मग काय होतं, त्याच्या फोडी फोडी होतात आणि त्या मला नको असतात. मला असा सगळा आवळ्यांचा जो आहे ना म्हणजे मुरब्बा बनवायला फार आवडतो. दहा मिनटानंतर आवळे बाहेर काढलेत, त्यानंतर कपड्याने स्वच्छ पुसलेत आणि सोबतच एक ते दीड तास तसेच हवेशीर सोडलेत. आणि आता फोर्कच्या मदतीने त्याला छिद्र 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 पाळून घेते आहे. छिद्र यासाठी पाळायची का जेव्हा आपण याला साखरेत सोडतो ना तर जास्तीत जास्त आवळे काय करतात मग पाक जो आहे साखरेचा आतमध्ये शोषून घेतात आणि मस्त मुरब्बा जो आहे आपला रसरशीत बनतो त्यासाठी. सो चला आता बनवायचा आहे पाक. आता हे अर्धा किलोच्या जास्त जरा जे आहेत आवळे होते म्हणून मी इथे जे आहे अर्धा किलोपेक्षा थोडी कमी साखर घेतली, म्हणजे अर्धा किलोला एखाद वाटी कमी असेल फक्त. त्यानंतर त्यामध्ये पाणी नाही घातलं तरी चालते, तरीसुद्धा मी इथे अर्धी वाटी पाणी घातलं आणि आता ही साखर जरा विरघळून घेते आहे. आणि नंतर जे आहे त्यामध्ये मी घातले आवळे आणि सोबत हा दालचिनीचा तुकडा, दोन विलायच्या ना जरा ठेचून घातल्या फक्त, म्हणजे बिया वगैरे नाही घातल्या मी वेगळ्या, डायरेक्ट विलायची घातल्या आणि चार पाच केसरच्या कांड्याही घातल्या, त्यामुळे कलर खूप गोड येतो त्याला. आणि त्यानंतर काय मस्त एकदम कमी फ्लेम करायची आणि त्यांचं त्यांचं जे आहे त्यांना शिजू द्यायचं.
हा ना इथे असा ठेवून असतो बघा. आणि मग काय होतं, कपड उघडायला लावायला याच्यामुळे त्रास होतो. असा इकडे जरी सरकवला ना तरी सुद्धा त्रास होतो. आणि कोणीच खेळत नाही माहिती आहे का, कोणीच खेळत नाही याच्यासोबत. हा फक्त असा आमच्या डोळ्यासमोर बसलेला असतो. सो आता विचार करते आहे, तसंही कोणी खेळत नाही आणि वर ना खरंच खूप गर्दी होते. आणि खरं सांगू का, घरात गर्दी असली ना तर आपल्याला चिडचिड होतं. म्हणजे जरी तो पसारा नसला, दिसायला छान दिसत असला, पण तरी त्यामुळे आपल्याला बऱ्याचदा चिडचिड होतं. म्हणून विचार करते आहे याला सरळ आता पॅक करते मस्त पोत्यामध्ये आणि बेडमध्ये जागा पाहते आणि याला तिथे ठेवून देते नेहमीसाठी. आणि त्यानंतर बेडमधनं आणखी मला एक दोन वस्तू ज्या आहेत काढायच्या आहेत, कशासाठी ते शेअर करतेच तुमच्यासोबत. हीच ती साडी जी मी तुम्हाला म्हटलं ना की मला बेडमधनं काहीतरी शोधायचं आहे, हीच साडी शोधायची होती. टेडी बिअर मस्त पॅक करून ठेवला आणि त्यानंतर जे आहे पाऊण तास लागला मला ही साडी शोधायला आणि काहीही उपयोग नाही, खरंच काहीही उपयोग नाही. म्हणजे माझ्या डोक्यातून गेलं होतं की या साडीवर असे व्हाईट डॉट डॉट म्हणजे पोलका डॉट वगैरे आहेत म्हणून, आणि मला ना प्लेन हवी होती. म्हटलं हा म्हणजे यावर हे ग्रीन वगैरे पट्टे आहेत ते तर मला माहीत होतं, पण म्हटलं आपण ॲडजस्ट करून घेऊ, बरोबर मधलाच पार्ट घेऊ पिंक असं तसं. पण या डॉट्सकडे माझं लक्षच नाही आणि आता गेला माझा पाऊण तास फुकटचा वाया गेला, कारण ही साडी मला काहीही यूज येणार नाही आहे. <laughs> मला काहीतरी प्लेन हवं होतं, खरं सांगते. असं होतं बघा कधी कधी एखाद्या गोष्टीसाठी आपण आपला इतके एफर्ट्स देतो, इतकं वेळ देतो आणि ते पूर्णतः जे आहे असा वेस्ट जातो मग आपला तो टाइम आणि आपला ते एफर्ट्स सुद्धा. चला आता काय, हे पुन्हा जागच्या जागी ठेवते. आणि मला खरंच गरज होती प्लेन कापडची, आता काय करू, कुठून आणू काही कळत नाहीये.
बघा पाऊण तास गेला माझा, साडी मिळाली पण काहीच कामात येणार नाही आहे माझ्या ती. पण चला आता मुरब्बा चेक करते. मुरब्बा चेक कसा करायचा सांगते. पाक हातावर घेतला आणि त्याचा ना तार सुटला तर समजायचा आपला पाकही छान शिजला आणि तो आतपर्यंत मुरलाही. पण इथे माझा ना पाक शिजला होता ना माझ्या आवळ्यांना मुरब्ब्याचा जो कलर असतो ना मस्त ब्राउनिश तो आला होता. सो त्यामुळे मी आणखी पंधरा मिनटं शिजवून घेतलेत आणि बघा असा परफेक्ट जो आहे माझा मुरब्बा इथे बनवून तयार झालेला आहे. आणि पूर्ण एक तास लागला मला हा मुरब्बा बनवायला, म्हणजे बनवायला म्हणजे शिजायला लागला. मी तिथेच बसून होती असं काही नाही, पण बघा किती परफेक्ट असा माझा मुरब्बा बनवून तयार आहे आणि इतका मस्त दिसतोय ना, अगदी गुलाबजामसारखा. कलरही मस्त आलेला आहे आणि टेस्टला सुद्धा खरंच भन्नाटच बनलेला आहे तो. आणि हे सर्व मी त्याच्या स्मेलवरून आणि त्याच्या कलरवरून सांगते आहे, आणखी टेस्ट मी केलेला नाही, पण मला माहीत आहे इतका सुंदर दिसतो आहे ना तो, तर नक्की परफेक्टच बनला असेल. सो हा जार मी रिकामा करून घेतला होता आणि क्लीन करून ठेवला होता मस्त, घा म्हणजे घासून पुसून त्याला ऊन दिलं छान. आणि त्यामध्ये आता मी हा माझा मुरब्बा जो आहे स्टोअर करते आहे.
आणि म्हणजे स्टोअर करते आहे म्हणजे काय, तर माझा काही मुरब्बा फार दिवस जाणार नाही आहे, म्हणजे मी ठरवलेलंच आहे जास्तीत जास्त एका महिन्यात मला हा मुरब्बा संपवायचा आहे. आणि
त्यानंतर पुन्हा मग aavalacandy, murabba वगैरे जे आहे मला ट्राय करता येईल. चला आता तुम्ही कधी बनवला नसेल ना, अशा प्रकारे नक्की बनवायचा प्रयत्न करा. अगदी परफेक्ट बनतो हा. म्हणजे साखरेचं जे माप वगैरे आहे तेही मी इथे परफेक्ट सांगितलेलं आहे. पद्धतही अगदी सोपी आहे आणि महिनोमहिनी तुम्हाला टिकवायचं असेल तर तो टिकतोही. बरं चला, मुरब्बा बनवून झाला आणि मी काय केलं, साडी काढताना म्हणजे बरीचशी जी आहे बेडची क्लिनिंग केली, त्यामध्ये ही एक पिलो सापडली आणि ही बिलकुल कामाची नाही आहे, तरी पण मी साठवून साठवून ठेवली, कधीतरी कामात येईल. आणि आता फायनली जी आहे मी तिला <laughs> फेकायला चालली, कारण आणखी मग घरचे आले की मग कशाला फेकते, काय करते, येईल कधीतरी कामात, पाहुणे मंडळी आले की कामात येईल, असे तसे कारणं देऊन ही वर्षानुवर्षे अशीच माझ्या बेडमध्ये पडून राहील. म्हणून सर्वजण घरी यायच्या आधी आधी मी हिला फेकून येते आणि नंतर तुम्हाला भेटते. आज तर ना म्हणजे काय सांगू तुम्हाला, माझा पूर्ण दिवस किचनमध्ये गेला की काय असं मला वाटतंय. म्हणजे मुरब्बा झाला, थोडी हॉलमध्ये येऊन बसली नाही तर मुलांचा यायचा वेळ झाला आणि मुलं आले नाही तर लगेच मम्मा काहीतरी खायला दे. आणि असं झटपट काहीतरी खायला म्हणजे बनवायचं असेल तर मग फ्रेंच फ्राईज जो आहे म्हणजे मुलांचाही आवडीचा ऑप्शन असतो आणि मलाही बनवायला सोपी जातो, त्यामुळे मलाही आवडतो. म्हणजे बनवायला म्हणते आहे मी, कारण ऑइली असतो ऑब्वियसली, पण घरचं असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आणि भरपूर आलूही मुलांच्या पोटांमध्ये जात असतो. आणि माझा पिहू म्हणजे तुमच्याकडेही जर म्हणजे हे नाही खा ते नाही खा तसे नखरे करणारे मुलं असतील ना माझ्या पिहूसारखे, सो हा एक बेस्ट ऑप्शन आहे. कारण पिहू भाजी पण असा लावून लावून खातो, कमी खातो. मग अशा वेळेस आपण अशा प्रकारे जर काही वेगळं ट्राय के करायला दिलं ना त्यांना तर ते आवडीने खातात आणि भरपूर व्हेजिटेबल्सही त्यांच्या पोटात जातात ऑब्वियसली. आणि अगदी सिम्पली जरी तयार केलेले असले तरी माहिती आहे का, त्यावर मस्त वरून ना पेरी पेरी मसाला टाकायचा, त्यावर ऑर्गॅनो टाकायचं, मीठ घालायचं, इतकी छान टेस्ट लागते ना अगदी म्हणजे बाहेर हॉटेलमध्ये मिळतात ना तसे बनतात. आणि मुलं तर म्हणजे असे खुश होतात ना की कायच सांगू, म्हणजे मा माझं मन दुखतं जरासं, म्हणजे तेल वगैरे पोटात जातं तर बऱ्याचदा मी नको नकोही म्हणते त्यांना, म्हणजे मी चारदा नको म्हणते तर पाचव्यांदा जे आहे मला त्यांचं ऐकावंच लागतं. पण मीही ना कधी कधी भरपूर हुशारी करत असते, म्हणजे मी त्यांचं ऐकलं की मग त्यांच्याकडूनही बऱ्याचशा गोष्टी करून घेत असते, म्हणजे अभ्यास वगैरेच बरं का.
आज ना मी माझ्या पिहूसाठी मस्त फ्रेंच फ्राईज बनवलेत आणि कारण म्हणजे आज माझं बाळ खूप शहाणं झालं. शाळेतनं आल्यावर ना बॅग आवरून ठेवली, स्वतःचे कपडे आवरून ठेवले, स्वतःचे हातपाय धुवून मस्त मम्मा काहीतरी खायला दे, नाहीतर माझं चाललेलं असतं बाळा काय देऊ खायला, काय देऊ खायला. आणि त्याने सर्व व्यवस्थित केलं. आणि आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला हेही माहीत का त्याची एक्झाम आहे. सो आल्या आल्या लगेच अभ्यासाला बसला की मम्मा मी रायटिंग वर्क माझं माझं कंप्लीट करतो आणि मी खेळून आल्यावर ना लर्निंग करेल वगैरे मस्त. त्यामुळे आज मी त्याच्या आवडीचं मस्त फ्रेंच फ्राईज केले. कसे झाले सांग बरं?
आता मी पुन्हा कधीच नाही बनवणार हा, कधीच नाही.
नाही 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 नाही.
तुमच्या समोर सांगते आहे. नाही तू काय बोलला, गंदे झाले बोलला ना?
खूप गंदे.
हा, आता तर आता तर कधीच बनणार नाही.
नाही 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 नाही. मी लढतो.
कसे झाले?
गंदे.
हा ठीक आहे ना.
नाही, चांगले चांगले, पक्का चांगले, पक्का चांगले.
पक्का चांगले ना?
पक्का.
नाही गंदे म्हण पुन्हा.
गंदे.
अच्छा पुन्हा नाही मिळणार.
नाही नाही.
पिऊला फ्रेंच फ्राईज पुन्हा मिळणार नाही.
मिळणार आहे.
मग तूच तर म्हणतो गंदे झाले.
चांगलं.
चला आज पिहू शहाणा बाळासारखा वागला म्हणून त्याच्या आवडीचा आज आमच्याकडे बनलं. हो ना पिल्लू, आता रोज असा शहाण्यासारखा वागशील ना?
हो. नाही.
चला, मुलांचा म्हणजे खाऊन पिऊन झालं, नंतर पिहूचा स्टडीही घेतला एक तास आणि आता आलेली आहे माझ्या आवडीचं काम करायला. आणि हाच माझा एक वेळ असतो जेव्हा मला ना गार्डनिंगची कामं वगैरे करता येतात, कारण यावेळेस मुलं खेळायला गेलेली असतात आणि इतक्या लवकर स्वयंपाकही वगैरे काही करू शकत नाही. सो क्लिनिंग झाल्यावर मी garden मध्ये येत असते आणि आज जरा वेगळं काम हाताशी घेतलेलं आहे मी. माझ्या garden मध्ये भरपूर डी आय वाय मी बनवलेले आहेत, छोटे छोटे मिनिएचर म्हणा किंवा मग असे मोठे मोठे डेकोर पीस म्हणा बनवलेले आहेत आणि ते ना इतके डर्टी होत असतात ना, खरं सांगते. म्हणजे कधी कधी तर मला पस्तावा येतो की कशालाच स्नेहा बनवते आणि कशालाच इतकं सजवते, कारण क्लिनिंग करताना तशीच वाट लागते मग त्यामुळे. पण म्हटलं चला, दरवेळेस मी काय करते, हे जे मिनिएचर आहेत, छोटे मोठे डेकोर आहेत, बाथरूममध्ये घेऊन जाते, तिथे वॉश करते. बेसिंगमध्ये म्हणजे बेसिंग गंद होतं, कधी बाथरूम गंद होतं आणि नेण्या आणण्याचा आणण्याचा जो माझा त्रास आहे तोही होत असतो. म्हणून आज जरा अक्कल लावली आणि म्हटलं चला इथेच पाणी घेऊन येऊ आणि इथेच यांना क्लीन करू आणि इथेच सुकवू. सो आता हेच माझं जे काम आहे ते मी पूर्ण करते आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपवते. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज do like, share आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. आणि सोबतच या सर्व डी आय वायमधून सर्वात जास्त तुम्हाला कोणता डी आय वाय आवडला, कोणतं मिनिएचर आवडलं ते मला प्लीज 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 कमेंट करून नक्की सांगा. चला भेटते उद्या, तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.